राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पीक विमा दोन हजार चोवीस हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत राज्यभरातील चौतीस जिल्ह्यांमध्ये विमा रकमेचं वितरण सुरू होणार आहे. विशेष म्हणजे यावर्षीपासून विमा रक्कम वाटप प्रक्रियेत महत्त्वाचे बदल करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात D B T द्वारे थेट रक्कम जमा केली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळामध्ये वाटप होणार असून तीन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना लाभ होणार असून यासाठी एकशे छप्पन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. परभणी जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर बावन्न महसूल मंडळामध्ये सात लाख शेतकरी पात्र असून तीनशे पन्नास कोटी रुपयांचं वितरण होणार आहे. नांदेड नांदेड जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पाच लाख शेतकरी पात्र असून पाचशे कोटी रुपयांचं वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. जालना जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर बेचाळीस महसूल मंडळामध्ये साडेचार लाख शेतकरी पात्र असून दोनशे कोटी रुपयांचं वितरण होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर एकशे दहा महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त दावे मंजूर करण्यात आले आहेत. तर बीड जिल्ह्यात दहा लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी दावे दाखल केले असून त्यापैकी सहा ते सात लाख शेतकऱ्यांना फक्त रक्कम मिळणार आहे. तर फेब्रुवारी चार ते पाच तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम D B T द्वारे थेट जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.